Kolhapur आतील रिषभ संस्कृती परिवाराच्या वतीनं यंदा सलग चौथ्या वर्षी अनोखा उपक्रम राबवला. सणासुदीच्या काळात व्यवसायासाठी फेरीवाल्यांना अर्थसहाय्याची गरज असते. अनेक फेरीवाले खाजगी सावकारांकडून दिवसाच्या व्याजावर पैसे घेतात. त्यातून फेरीवाल्यांची प्रचंड पिळवणूक होते. या दुष्टचक्रातून फेरीवाल्यांची मुक्तता करण्यासाठी रिषभ संस्कृती परिवाराकडून प्रत्येक फेरीवाल्याला बिनव्याजी 10,000चं अर्थसहाय्य करण्यात आलं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या उपस्थितीत काही फेरीवाल्यांना बिनव्याजी कर्ज देण्यात आलं. नवरात्र, दसरा, दिवाळी अशा सण उत्सव काळात फेरीवाल्यांचा व्यवसाय वाढतो, पण अनेक गोरगरीब फेरीवाल्यांना व्यवसायासाठी आर्थिक गुंतवणूक करणं जमत नाही. त्यामुळं काही फेरीवाले खाजगी सावकारांकडून कर्ज घेतात. त्यातून फेरीवाल्याला व्याजापोटी अक्षरशः तिप्पट रक्कम सावकारला द्यावी लागते. त्यामुळं गोरगरीब फेरीवाल्यांची प्रचंड पिळवणूक होते. या दुष्टचक्रातून फेरीवाल्यांची सुटका करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते जयेश ओसवाल आणि त्यांच्या दोन मुलांनी पुढाकार घेतला. रिषभ संस्कृती परिवारातील सुरेश महादेविया, नरेश सुराणा, शैलेश ओसवाल, वैभव ओसवाल यांनीही या उपक्रमाला साथ दिली. त्यातून गेल्या 4 वर्षांपासून महाद्वार आणि ताराबाई रोडवर व्यवसाय करणाऱ्या काही प्रामाणिक फेरीवाल्यांना दरवर्षी उत्सवाच्या आधी बिनव्याजी अर्थसहाय्य केलं जातं. आज अशाच काही फेरीवाल्यांना प्रत्येकी 10,000 रुपये देण्यात आले. महिन्याभराच्या कालावधीत फेरीवाल्यांचा चांगला व्यवसाय होतोय. त्यामुळे दीपावलीनंतर हे फेरीवाले घेतलेले कर्ज प्रामाणिकपणे रिषभ संस्कृती परिवाराकडे परत करतात. आज पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव, मुख्य प्रतिनिधी निवास चौगले, उपमुख्य बातमीदार संभाजी गणमाळे, ॲग्रोवनचे जिल्हा प्रतिनिधी राजकुमार चौगुले यांच्या उपस्थितीत फेरीवाल्यांना बिनव्याजी कर्ज देण्यात आलं. यातून जयेश ओसवाल यांनी या गोरगरिबांच्या आयुष्याला खऱ्या अर्थानं दिशा दिली आहे. यावेळी पत्रकार गौरव डोंगरे, नंदिनी नरीवाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.